नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे राजगिराच्या लाह्याची खीर. अगदी रोजच्या घरात असलेल्या साहित्यापासून ही साधी सोपी अशी राजगिराची लाह्याची खीर बनवत आहोत. आणि ही राजगिराची लाया आपण चणे शेंगदाण्यांकडे सहज मिळतात. काही जण वर्षभर ह्या राजगिराच्या लाया ठेवून देतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाची राजगिराच्या लायांची खीर बनवण्यासाठी मी साहित्य सांगत आहे. तूप घेतलं आहे, केसर आहे, केसरच्या काड्या, बदाम आहेत 5-6 घेतलेले आहेत, 5-6 काजू आहेत, वेलची पावडर आहे 1/4 टीस्पून, साखर 5 टेबलस्पून घेतलेले आहेत, राजगिराच्या लाया आहेत, हे बघा एक पेला घेतलेला आहे. आणि दूध हे 0.75 लिटर दूध आहेत, पण मी अर्धा लिटरचंच दूध वापरणार आहे. दूध गरम करत ठेवलेलं आहे. दूध चांगलं गरम होऊ दे. कढई मी गरम करत ठेवलेली, मी तूप घेत आहे 2 टेबलस्पून. दूध चांगलं तापेपर्यंत मी काजू आणि बदाम तुपामध्ये भाजून घेत आहे हलकसर. बदाम मी छानपैकी 2 मिनिटं ते तुपामध्ये भाजून घेते. हलकसर भाजून घ्या. बघा, हलकसर तुपात भाजून घेत आहे. आता मी या राजगिराच्या लाया तुपामध्ये हलकसर भाजून घेत आहे, कारण का ऑलरेडी या राजगिराच्या लाया भाजलेल्या असतात, पण मी तुपात चांगले 2 मिनिटं भाजून घेते. तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओला चांगला तुम्ही प्रतिसाद देत आहे, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Shri Swami Samarth bless you, God bless you. त्यात वेळ काढून तुम्ही माझे प्रत्येक व्हिडिओ बघतात, शॉर्ट्स बघतात, व्हिडिओज बघतात आणि तुम्ही कमेंट्सही देतात, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you. 2 ते 3 मिनटं आपण ह्या राजगिराच्या लाया तुपामध्ये भाजून हलकसर भाजून घेत आहे. तुम्ही बघू शकता दूध चांगलं तापलेलं आहे, वर आलेलं आहे दूध. आता मी गॅस बंद करते. 2 ते 3 मिनटं मी या राजगिराच्या लाया चांगल्या भाजून घेतलेल्या आहेत. आता आपण जे दूध गरम केलेलं, उकळलेलं, ते आता आपण अर्धा लिटर दूध घालणार आहोत. अर्धा लिटर दूध घालत आहे, पाव लिटर दूध ठेवत आहे. दुधामध्ये मी या राजगिराच्या लाया ढवळत आहे.
तुम्ही बघू शकता 5 टेबलस्पून साखर घेतलेली आहे. मी कमी गोड बनवत आहे. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही घालू शकतात जास्त, मी तुमच्या चवीनुसार तुम्ही साखर घाला, पण उपवासामध्ये आपण कमी गोड खातो त्यामुळे मी गोड कमी घातलेला आहे. साखर छानपैकी ढवळत आहे. साखर पूर्णपणे विरघळू दे. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता मी 1/4 टीस्पून वेलची पावडर घालत आहे. जर तुम्ही उपवासामध्ये वेलची पावडर घालत नसाल तरी हरकत नाही, नाही घातली तरी चालेल. काय काय जण ड्रायफ्रूट्स पण घालत नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकतात. जर तुम्ही उपवासामध्ये वेलची पावडर घालत असाल तर घाला नक्की. केशरच्या काड्या घालत आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे. माझ्याकडे वेलची सिरप पण आहे. तुम्ही तुमच्याकडे वेलची सिरप असेल तर तुम्ही केशरच्या काड्या न घालता वेलची सिरप पण घालू शकतात किंवा केशरच्या काड्या घालू शकतात. छानपैकी ढवळत आहे. आता 7-8 मिनटं या राजगिराच्या लाह्याची खीर चांगली उकळू दे. आता जरी पातळ दिसत आहे ही राजगिराची लाह्याची खीर, पण जशी जशी थंड होते तसे तशी घट्ट होते ही राजगिराच्या लाह्याची खीर. 7 ते 8 मिनटं छानपैकी खीरीला चांगली उकळी येऊ दे. हे बघा, 7 ते 8 मिनटं झालेली आहेत. खीरीला छानपैकी उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि आपण ही खीर सर्व करूया गरमागरम. गरमागरम अशी राजगिराच्या लाह्याची खीर सर्व करत आहे. तुम्ही थंड करून पण खाऊ शकता किंवा गरम केलेली खीर ती खाऊ शकता. हे बघा, तुम्ही ही राजगिराच्या लाह्याची खीर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटद्वारे मला नक्की सांगा. आणि तुम्ही उपवासामध्ये काय काय बनवून खातात तेही नक्की सांगा. डेकोरेशनला मी काजू घालत आहे, बदाम करून केशरच्या काड्या घालत आहेत.
आणि ही राजगिराची लाह्याची खीर 10 ते 15 मिनिटात ही खीर बनवून होते, जास्त वेळ लागत नाही आणि तेही आपण उपवासाला राजगिराच्या लाह्याची खीर बनवू शकतो. तुम्हाला या राजगिराच्या लाह्याची खीर आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉन आहे, तिथे जाऊन क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज येतील आणि तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. Thank you.